बंधू नमस्कार. आपण सध्या शैलेश नर्सरी मलकापूरमध्ये आहे. आपल्याकडं पेरूची सर्व जातीची रोपं मिळतात. आपली नर्सरी 35 एकरात आहे. शासनमान्य नर्सरी आहे. आपल्याकडं 1 ते 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडं मिळतात. पेरूमध्ये जर बघितलं तर आपल्याकडं क्लोनमध्ये लखनौ 49, त्यानंतर क्लोनमध्ये तायवान पिंक आणि क्लोनमध्ये अर्का किरण ह्या जातीची रोपं तयार होतात. बाकीचं जर बघितलं आपण तर जी विलासमध्ये पाचर कलम आहे, अलाहाबाद सफेदामध्ये गुटी कलम असतं, वेनारमध्ये आपल्याला साईड कलम आहे, ललितमध्ये गुटी कलम आहे. असे आपल्याला वेगवेगळ्या ह्याची आपली नर्सरी 1982ची सुरुवात आहे. आज आपल्या नर्सरीला 38 वर्षे झालेली आहेत. नर्सरी जर बघितली तर आपली महाराष्ट्रातली नंबर 1ची नर्सरी आहे. आणि आपल्याकडं आता ही रोपं लोडिंग करताना आपण बघू शकतो, शॉर्टिंग करून भरली जातात. लहान रोप, खराब रोप भरलं जात नाही. आणि महाराष्ट्रात आपली बरीच लागवड आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये स्टेटमध्ये आपली 3 राज्यात रोपं जातात.